पंतप्रधान व्ही पी सिंग ही मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची घोषणा करतात, तसाच देशामध्ये विरोध चालू होऊन जातो. विशेषतः भारताच्या उत्तर भागामध्ये, भारताच्या उत्तरेमधील जी राज्य आहेत त्या राज्यामध्ये प्रचंड विरोधाला सामोरं जावं लागतं. आणि हा विरोध होता देशातील सवर्ण समाजांचा. सवर्ण विरुद्ध ओबीसी असा संघर्ष त्यावेळेस रंगला होता. मंडल आयोगाला जो विरोध होत होता या विरोधाची कारणे काय होती? पहिलं कारण असं दिलं जातं की मंडळ आयोगाने जी लोकसंख्या ओबीसीची गृहीत धरलेली होती ही लोकसंख्या एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार धरण्यात आलेली होती. त्यामुळं साठ वर्षाचा मोठा कालावधी यामध्ये गेला होता. या साठ वर्षाच्या कालावधीमध्ये स्वातंत्र्यानंतर अनेक जाती, अनेक समाज हे प्रगत झालेले होते. यामध्ये उदाहरणं दिली जातात ती यादव, जाट यासारख्या समाजांची. हे समाज स्वातंत्र्यानंतर मुख्य प्रवाहामध्ये सामील झालेले होते. त्यामुळं सवर्णांचा याला विरोध होता की त्यावेळेस देशामध्ये ओबीसीची लोकसंख्या ही बावन्न टक्के नसून ज्या आधारावर ओबीसीची लोकसंख्या गृहीत धरण्यात आलेली आहे तो आधार खूप जुना आहे. एकोणीसशे एकतीसच्या आधारावर ओबीसींची लोकसंख्या मंडळ आयोगाने बावन्न टक्के एवढी धरून ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण देण्याची शिफारस केलेली होती आणि विरोधाचा हाच मोठा मुद्दा होता.